मखमलाबाद शिवारात बिबट्याचा वावर हा कायमच असून शेतकऱ्यांना ही बाब काही नवीन नाही. शेतमळे परिसर असलेल्या मखमलाबाद परिसरात फॉरेस्ट नर्सरीजवळ काकड यांच्या गोठ्यातील वासरावर गुरुवार दिनांक सव्वीस रोजी रात्री बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यामध्ये वासरू ठार झाले आहे. ज्ञानेश्वर काकड मखमलाबाद शिवारातील फॉरेस्ट नर्सरीजवळ यांचा गोठा आहे. गुरुवारी दिनांक पंचवीस रोजी बिबट्याने गोठ्यात असलेल्या वासरावर हल्ला केला. त्यानंतर त्या वासराला बिबट्या उचलून नेतानाचा व्हिडिओ गोठ्यात बसविलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. सदर व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. मखमलाबाद शिवारात शेततळे परिसर आहे. या भागात बिबट्याचा भक्ष्याच्या शोधात कायमच वावर असतो. काही महिन्यापूर्वी याच भागात दोन बिबटे शेतात खुलेआम फिरत असल्याचा देखील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. यातच गुरुवारी काकड यांच्या गोठ्यातील वासराचा बिबट्याने फडशा पडल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याच भागात बिबट्याने एका गायीवर हल्ला चढविला असल्याची चर्चा असून वन विभागाने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आहे, असे नागरिकांनी सांगितले आहे. Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, nashik.